नमस्कार. आज माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. या यूट्यूबच्या माध्यमातून मी परिचित अपरिचित व्यक्तींचा जीवन जगताना जो संघर्ष झाला आहे तो संघर्ष या मुलाखतीच्या माध्यमातून आपणापुढे उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मी आज आलो आहे तळेगाव ढमढेरे येथील दामोदर दा दातखिळे या कृषी अधिकारी राहिलेल्या स सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्वाशी आपला आपल्या त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
हां, आपलं बालपण कुठं गेलं अण्णा?
बालपण आमचं सध्या जुन्नर तालुक्यात गेलं. जुन्नर तालुक्यात काले म्हणून दातखिळेवाडी इथं गेलं.
हं, हं, हं. तिथून पुढं शिक्षणासाठी?
शिक्षण प पहिली ते चौथीपर्यंत गावातच झालं.
हं, हं,
नंतर पाचवीला येणारे म्हणून गाव आहे, थोडं मोठं हे शिक्षण, प्राथमिक शिक्षण तिथं झालं सातवीपर्यंत.
हं, हं. हां. हं.
सातवीला मग सातवीच्यापर्यंतचं शिक्षण पुढं मी याला गेलो विद्यामंदिर नारायणगाव, सबनीस विद्यालयामध्ये शिक्षण झालं पुढं.
अं, नारायणगावला मोठ्या शाळेत. हां हां. हं, हं.
ते एकोणीसशे साल सांगायची जरूर नाही.
सांगा सांगा बिंदास, काय असं सगळं सांगायचं.
हा, एकोणीसशे साठ साली मी एस एस सी पा पास झालो तिथं.
हं. हां हां.
ह्याच्यामध्ये
एस एस सी म्हणजे त्यावेळेच्या अकरावीच असेल ना?
अकरावी अकरावी अकरावीच्या वेळा अकरावी.
हो हो. आता घरापासून शाळेचं अंतर किती होतं तुमचं?
जवळजवळ बारा तेरा किलोमीटर म्हणजे तिथं.
हां
पण त्या ठिकाणी मी मावशी मावशीकडं मामाकडं राहिलो. मामा होते आमचे, त्यांच्याकडे राहिलो.
हां हां.
ते जाऊन नारायणगावातच रूम घेतल्या होत्या आणि त्या ठिकाणी आम्ही दोन तीन विद्यार्थी जे लोक विद्यार्थी चांगले होते प्रत्येक गावातले, तिथं आम्हाला खोल्या मोफत दिल्या त्या राहायला.
हां हां. हं, हं, हं. हो हो.
आणि त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करा असं म्हणायचे ते.
हं. त्या काळची आपली आर्थिक परिस्थिती घरची?
घरची साधारण एकदम मिडियम होते, कारण घरी कशी वडील एका एका महिन्यात वडील, भाऊ आणि दुसरा भाऊ तिघं वारले होते.
हं. हो.
तर त्या ठिकाणी तिथून पुढं नारायणगावला विद्या मंदिरला जायचं मी शिक्षण शाळेला.
हं, हं.
जवळजवळ हजार बाराशे विद्यार्थी ते होते त्या ठिकाणी नारायणगावमध्ये मोठे आहे तिथं.
हां, नारायणगावमध्ये. नारायणगावमध्ये म्हणजे बारा अकरावीपर्यंत शिक्षण तिथं झालं.
अकरावीपर्यंत संपूर्ण शिक्षण झालं. बोर्डाची परीक्षा झाली पुण्याला झाली आमची एस पी कॉलेजला.
हं. हां हां.
त्यावेळेला एस पी कॉलेजला न- हे असायचं बोर्डची इथं नव्हतं कुठं, एस पी बारामती एक, असे दोन तीन बोर्ड असायचे.
हा, बो बोर्ड तिकडं होतं. हां हां हां. हां हां.
त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थी आणि सातवीचं बोर्ड आम्हाला जुन्नर असायचं तालुक्याच्या ठिकाणी.
हम्म.
म्हणजे त्यावेळेपासून कडक.
सा स- सातवीला शाळेमध्ये पहिला नंबर आला होता का?
हो, पहिला आलो होतो मी त्यावेळेस त्या शाळेत तिथं.
हां हां.
आणि इकडं याच्यामध्ये मग इकडं रेग्युलर झालं. मग आम्ही मग ते शिक्षण झाल्यानंतर मग मला पुढे शिकायचं का न शिकायचं हा मोठा प्रश्न होता, कारण आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नव्हती.
हम्म, हम्म. हम्म. हां हां. हम्म.
त्यामुळं मी काय करायचं आता म्हणून मग शेवटी घरची आई म्हणायची, बहीण म्हणायची, तू शिक, तुला शिकायचं इथं.
हम्म. हम्म.
पण म्हणलं ते आलं त्यांना काय पैशाचा प्रश्न, शिकायचं म्हणजे किती शिक, मग पैसा किती लागतो ही त्यांना कल्पना नव्हती.
हा, पैसा किती लागतो ते- हा, त्याची कल्पना नव्हती त्यांना.
त्यामुळं मग मी म्हटलं नको शिकायला.
हम्म.
मागून मग म्हटलं बुवा नोकरी करायची म्हटलं, कारण घराला हातभार काहीतरी लागल, म्हणून मी शिक्षकासाठी नोकरी अर्ज केली.
हम्म. लागेल, बरोबर. हम्म.
मला सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून कॉल आला होता पुण्याला, तिथं काय दिवस केलं.
हां. हम्म, हम्म.
तिथून पुढं मग या जाहिराती सुटल्या गव्हर्नमेंटच्या ॲग्रिकल्चरच्या याच्यामध्ये सॉईल कन्झर्वेशन आणि हे शिक्षण होतं, कोर्स होता सोलापूरला दयानंद कॉलेजच्या.
हम्म. हां हां. हां. सोलापूर. हम्म.
मग तिकडं माझी निवड झाली.
हां.
तिथं मी जवळजवळ एक वर्षभर तिथं काढलं, वर्ष दिवस.
हां.
एक क्लास गव्हर्नमेंटचा क्लास होता, साठ रुपये स्टायपेंड मिळायचं मग आम्हाला त्यावेळेला,
हां हां. त्यावेळेस म्हणजे तुमचं शिक्षण अं, चांगलं असल्यामुळं तुम्हाला स्टायपेंड मिळायचं.
साठ रुपये स्टायपेंड मिळायचा.
हां.
आणि मग माझी मार्क लिस्ट किंवा हे पाहून ते मला ॲडमिशन मिळालं.
हम्म.
तिथून पुढे मी संपूर्ण ट्रेनिंग आलं, प्रॅक्टिकल प्लस थिअरी हे दोन्ही करावं लागायचं आम्हाला.
हम्म. हां हां.
चाळीस विद्यार्थी फक्त घेतले जायचे,
हां हां.
सोलापूरला चाळीस, केळापूर चाळीस आणि औरंगाबाद चाळीस, असे एकशे वीस विद्यार्थी महाराष्ट्रातून तेवढे निवड व्हायची गव्हर्नमेंटच्या ह्याने.
हम्म. गव्हर्नमेंटसाठी.
त्यात मी होतो.
हम्म, हम्म.
मग तिथून मग ते शिक्षण पुरं होत आलं. त्यावेळेला आमच्याकडं सॉईल कन्झर्वेशन हे डिपार्टमेंट त्यांचं होतं. त्याच्यामध्ये दुर्बीण वाचन, हे करणं, कंट्रोल लाईन, नपा नकाशे, एस्टिमेट हे सर्व शिका.
हां हां. म्हणजे सगळे म्हणजे थोडक्यात म्हणजे सगळे जमीनच्या संदर्भात सगळ्या गोष्टी त्या तुम्हाला शिकवल्या जायच्या.
खात्याला जे जरूर होती ते सर्व शिक्षण तिथं मिळालं माझं दयानंद कॉलेजवर.
हम्म, हम्म. दयानंद कॉलेज.
मग पुढे ते मला आम्ही पास झालो तिथून चांगल्या मार्काने.
हम्म. हम्म.
त्यात मग रिझल्ट लागला, आम्ही लगेच रिझल्ट लागतो, महिने दीड महिना लागला नव्हता.
हां.
इकडं दुष्काळाचा शिरूर तालुक्यात मोठा त्यावेळेला शिरूर याच्यामध्ये आम्हाला तिथं सर्वेअर म्हणून अनुभवासाठी
हम्म, हम्म. हां हां.
आणि हां, तिथं नियुक्ती झाली तुमची.
इथं पारनेर तालुक्यात टाकलं मला. घरी ऑर्डर आली. सुरुवात ना नोकरीची लागली.
हं.
रेट आपला याच्या आपलं हे डेली वेजेसवर किंवा नकाशात समजा दोनशे एकराचा नकाशा तयार केला तर पन्नास पैशाप्रमाणे दोनशे याचे पैसे मिळायचे आणि ते आमचा उदरनिर्वाह करायचे.
हां. हं. हां, हां, हां.
योगायोगाने पुढं दुष्काळ जास्त तीव्र झाला पारनेर तालुका आणि याच्यामध्ये समजा.
हं.
मग तिथं आमची डायरेक्ट ऑर्डर आली तिकडं मला.
हं.
मग तुम्ही हजर व्हा म्हणून असं करायचं. मग मी त्या ठिकाणी सरळ घेतला आणि हजर व्हायला गेलो.
हं.
माझी क कर्जतला ऑर्डर झाली होती, कर्जत तालुक्यात.
हं. कर्जत तालुक्यात.
कार कर्जत चुकून मी बॉम्बे कर्जत आम्ही तिकडे गेलो त्या कोकणात.
हां, हां.
कर्जत तिकडं आहे ना मोठं स्टेशन.
कर्जत, हां, मुंबईच्या परिसरात.
आणि त्या आमचा नेहमीचा संबंध जाण्याचा असायचा बॉम्बेला, मालाचं किंवा हे करून धंदे व आमचे सर्व.
हं. हां, जुन्नर परिसराचा संबंध जास्त अं, पुण्या मुंबईला साईडलाच होता.
हा भाजीपाला आणि माल तरकारी येते.
हां, भाजीपाला, हो.
म्हणजे जुन्नरचे आंबे झाले, या आम्ही आंब्याचे मुख्य मुख्य व्यावसायिक होतो त्या हापूस येते.
व्य- व्यवसाय होता.
मग तिकडं केलं मग. तर तिथून पुढं मग ती शेवटी चुकून मी तिथं गेलो आणि मग त्यांनी सांगितलं इथं काही ऑफिस नाही गव्हर्नमेंट सरकारी, तुम्हाला ते कर्जत नगर जिल्ह्यातलं कर्जत, या कर्जतला मी आलो तिथून पुन्हा डायरेक्टच रेल्वेनी शिरू नगरला आलो.
<chuckles> हो, हो. हं, हं. नगरला.
नगरहून एस टी धरून तिथं गेलो, मग हजर झालो तिथं मी.
हं, हं.
सर्व्हिसला क्लास टू ऑफिसर असायचे, त्यांच्या अंडर कुठला भाग द्यायचा हे ठरलं त्यांनी ते.
हं. हं, हां.
मग तिथं आम्ही राशीन म्हणून भाग आहे, राशीन म्हणून गाव देवीचं आहे, त्या ठिकाणी मला त्या त्या ठिकाणची ऑर्डर दिली.
हां, हां.
काहीतरी पंधरा सोळा गाव होती माझ्याकडे.
हं.
पण त्या सर्व गावामध्ये प्रत्यक्ष जमिनीच्या मोजणीपासून लेव्हल ह्याचे करून नकाशा तयार करणं, एस्टिमेट तयार करणं, म्हणजे मोठं एस्टिमेट खूप किचकट असायचं ते त्याच्यामध्ये ते सर्व.
हं, हं. आ- आता सोपं झालंय सगळं.
हां, आता आता ते नाहीच राहिलं, बंद झालं आता, कारण ते सर्व कव्हर झालं.
हां, हां. हं.
तर त्या ठिकाणी तिकडं ते चालू असेल त्यांना नकाशे कंट्रोल लाईन म्हणतो आपण, ती कंट्रोल लाईन काढून बांधांच्या अलाइनमेंट जशी गेट गेट लाईन फिरून तसे हे करून मार्किंग करायचं आणि क्लोजिंग आणि हे करायचं शेवटी.
हं, हं.
मग असं असायचं ते आमचं.
हं, हं.
एक गट असायचा त्याला, दीडशे एकरचा गट घेतला का त्यात संपूर्ण अभ्यास मी करून ते करायचं.
हां, हां. आणि ते ते सगळं पूर्ण व्हायला किती महिन्याचा कालावधी लागायचा?
ते मग ते पूर्ण व्हायला आम्हाला इतकं हे केलं होतं. आभ्या आडव्या उभ्या जमिनीचे जे आहेत ना ते एकशे दहा दहा फुटावर सर्व मोजणी करायची, त्याच्यावर दुर्बीनच्या सहाय्याने त्या रिडिंग घ्यायचं त्या स्पॉटचं आणि नकाशा त्या स्पॉट नकाशा तयार करायचा त्या स्केलमध्ये.
हं. हं, हं. हां, हां.
तुम्ही वैयक्तिक तुम्हाला करायला लागायचं का?
हा, आम्हाला सर्व करावं लागायचं त्यावेळेला.
हां हां.
आम्ही हे मग ते केल्यानंतर सर्व कंट्रोल लाईन काढणं, त्याच्यानंतर मग ती कंट्रोल लाईन काढल्यानंतर नाला बंडिंग, कंट्रोल बंडिंगचे याचे त्याचे जे कसे करायचे, बांध कसे करायचे, वरचे ऑफिसर किंवा क्लार्क ऑफिसमध्ये असायचे टेक्निकलचे, ते सर्व अलाइनमेंट करून यायचे.
हम्म.
मग पुन्हा आम्हाला ते इस्टिमेट तयार करावं लागायचं. आम्हाला इस्टिमेट आम्हीच करायचं सरकारच्या ह्याच्याबरोबर, रेट ठरलेला असायचे पाय याचे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मग ते केल्यानंतर ते शेवटी वर पुण्याला याच्याकडे जायचे, येशा ऑफिस तिकडं असायचं, येशा ऑफिस.
हम्म, हम्म. बरं, आता किती साली आले तळेगावात?
एकोणीसशे पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर साली तळेगावात आले.
त्याच्या अगोदर राहुरी, बोर, नंतर ते हे झालं आपलं कृषी विद्यापीठ राहुरीचं.
हम्म. हम्म. हा, राहुरी.
राहुरीच्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांच्या जमिनीत जे झाडं आहेत किंवा काय असं फळबागाची त्याची नोंद आणि किती अंतरावर किती आहेत कसं आहे ते काढून गव्हर्नमेंट इस्टिमेट काढून शेतकऱ्यांना पेड करायचं.
हं.
म्हणजे शेतकऱ्यांचे पैसे सुद्धा यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते तिथे हे झालं होतं उद्घाटन असं.
उद्घाटन झालं होतं. हा.
तिथून पुढे ते काढलं हे सर्व.
हम्म.
मग ते माझे मग मला ते कंटाळा आला शेवटी, नको म्हणलं आता.
हम्म.
मग शेवटी माझी बोरला ऑर्डर झाली.
हम्म.
बोरला आपल्या बोरवरून वेले महाल तिथं झाली.
बोर, हा बोर. वेल्हे, वेल्हेला का?
वेले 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 तालुका, हां तिथं ते केळद म्हणून गाव आहे पूर्वा शेवटचं टोक कोकणाचा, आणि हा भाग आपला तो संपूर्ण पाहिजे.
वेले गाव. हा, वेल्हे तालुका. हा. हम्म. हा.
शिरकोली तिथं याचं आपलं शिरक्यांचा हात हे झालं, शिरकाण झालं, त्याला शिरकोली गाव पडलं.
हम्म, हम्म. शिरकोले, हा हा हा, आलं लक्षात.
मग तिथं ते तिथपर्यंत सर्व कामं करून घ्यायची. ती लोक बाकी असायची माझ्याकडं, ते करायचे आमच्याच ऑफिस सरकारी पेमेंट वेळेवर देणं हे करणं, ट्रेजरीमधून पैसे काढून आणायचे ते द्यायचे.
हम्म. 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 सगळ्या सगळ्यांना वाटप करायचं.
हे हा वाटप म्हणजे मजुरांचे पेमेंट असेल तसं काम जेवढं होईल तुमचं त्या कामाच्या अनुरूप प्रत्येक त्या कामाला पैसे गव्हर्नमेंट रेट ठरले असे, त्या रेटप्रमाणे तेच बिलं काढायची आणि ते पेमेंट केलं का आम्ही मागायचं पैसे असे त्या भागात सुद्धा.
हम्म. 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 असं परिस्थिती.
म्हणजे आम्ही पायी चालायचो, वर रस्ता नव्हता.
हा हा, तिकडे काय आहे?
वेल्यापासून केळदपर्यंत पायी रस्ता, म्हणजे आपलं पाय वाटत असायचं.
हम्म, हम्म.
पुढं रस्ते झाले
नंतर आता तेव्हा सायकल नाही आणि काहीच नाही चालण्याचं.
काय नाही, सायकल जाण्याचा प्रश्नच नव्हता ना.
हा, रस्तेच नाही तर काय जाणार तुम्ही?
हा रस्त्याने डोंगरातून जायचं, शिपाई असायचा, कोण कॅश घेऊन जायचे ना.
रस्ते नसल्यामुळे तुम्ही जाणार जाऊ शकत नाही. हम्म. हम्म.
आमच्या दोन तीन लोकांचा स्टाफ असायचा, तो मुकादम असायचे त्यावेळेला. ते मुकादम नाही यांना.
हम्म, हम्म.
आणि रात्री मग सरकारी आमच्याकडं स्टोअर असायचं हात्यार म्हणजे किनी, फावडे, टिकाव याचं जे सरकारी असायचं ते स्टोअर आहे, त्या स्टोअरमध्ये थांबायचं आणि तिथून ते मग करायचं वाटायचं लोकांना.
हम्म. हा. हम्म, हम्म.
पगारचे जो ठरले असायचे असं झालं.
हा हा.
मग ते करायचं पगारचे. मग आमच्या आमच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी यायचे व्हिजिटला, त्या टायमाला संपूर्ण चेकिंग कामाचं करायचं.
हम्म. हा हा.
केल्यानंतर कसं त्याप्रमाणे हे करायचं. नंतर पुन्हा मग ते झालेल्या कामाचं कम्प्लिशन द्यायचं असतं गव्हर्नमेंटला.
हां हां.
कम्प्लिशन पूर्ण झालं म्हणून कम्प्लीट कम्प्लिशन झालेला खर्च, मंजूर खर्च हे सर्व पाहून ते द्यायचे. मग काम कसं झालं ते मी मग सर्व लेवलने बघायचे.
हां हां.
काळा रिकव्हरी निघायची आमच्यावर सुद्धा काळाला, पण मी एकही नाही पैसा रिकव्हरी भरणार, कारण आपण मा- पहिल्यापासून मी त्यात आवडच निर्माण करी त्यांच्यामध्ये.
<laughs> आपलं हम्म, हम्म. शिकाय
म्हणजे बऱ्याचशा लोकांचे हे व्हायचे का असं हे झालं चप्पला.
असं.
तिथून पुढं मग तिथून उठल्यानंतर मग मी आता बोरला गेलो. बोर बोरला पुढं राहिलं काय दिवस.
हम्म,
बोर झाल्यानंतर पुढं मग क- याला आपलं सासवडला पाहायला गेलो.
हम्म.
सासवड नंतर मग पुढं हे करीत करीत असं मी इकडं मग इथं तळ्या शिक्रापूर दिलं मला.
हां हां. शिक्रापूर.
शिक्रापूर म्हणजे तळेगाव ढमढेरे, तळेगावचं मेन, पण शिक्रापूर छोटं गाव असायचं.
हां, तळ तळेगाव मेन होतं. हां हां हां.
त्यावेळेला काय नव्हतं शिक्रापूरला, फक्त टपऱ्या याच्यावरचे आपले असायचे हे हाट्याला कुठं ते कोणा व्हायचं नाही त्याच्यावर चालायचं.
काहीच नाही, काही नव्हतं, बरोबर. हां हां. बाकी काय नाही त्याच्यात.
मग शेवटी मग पण मग झालं ते मोठं फरक.
त्या काळचे कोण मित्र वगैरे तुमचे सहकारी कोण कोण होते काय? हां
ते एका माझ्याकडे मांढरे, म्हणजे ते मांढरे आप्पा म्हणायचे वडलं.
हां हां हां
दुसरी मा- बबनराव मांढऱ्याचे कोपऱ्यात घर होतं असं तर पुढं तो त्याचे सहा जण भाऊ होते ते, पाच सहा जण भाऊ सर्व पो पोस्ट ग्रॅज्युएट झाले ॲग्रिकल्चरचे, चांगलं शेतीचे राहिले.
हां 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 हां. हम्म, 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 हम्म.
असं मग झालं. पण मग ते आले काका मांढरे म्हणून जे असायचे, त्यांचे ते ठिबकची एजन्सी होती त्याच्यात काकांची वगैरे,
हां हां हां. काकांची, बरोबर. हां, त्यांचं त्यांच्याशी संपर्क तुमचा जास्त.
त्यामुळे झालं. नंतर मग धुमाळ म्हणून ते पिंपळे जगताप ते माझे मोराजे म्हणून याची असायची आपले कोल्हापुरीची.
हां. हम्म,
मग इकडं बरेचसे असे लोक राहिले, बाहेरचे यायचे, नाशिक जिल्हा म्हणा इकडलं तिकडलं. आमच्याकडे स्टेट लेवलला कुठलाही जावं लागत होतं, तुमचा तालुका धरून नाही जावं.
हम्म. हां.
माझ्या तालुक्यात तर एकही दिवस सर्व्हिस मला करता आली नाही जुन्नर तालुक्यात.
<laughs> जुन्नरमध्ये बाहेरच बाहेरच.
इकडंच पुढं काय झालं,
जुन्नरमध्ये गाव कुठलं तुमचं?
अं, काले म्हणून काले दातखिळेवाडी.
काले ना?
हा, दातखिळेवाडी ह्यात गाव आहे तिथलं संपूर्ण हे मोठी गावं झाली त्याचं खूपच बागायची सर्व.
हां. हम्म, हम्म. आता आता बदलले. त्या तुम्ही सोडून आले त्यावेळेस काय असेल तेव्हा तिथं?
काय होतं त्यावेळीची परिस्थिती अशी होती, स्त्रिया जर कामावर गेली तर प- आठ पन्नास पैसे रोज असायचा.
हम्म, हम्म,
मग आठ आणि जुने आपले प- गाड्याला बारा बारा आणि त्याच्यात ते दिवस काढायचे आणि शेवटी मग पुढं पुढं हे करायचे.
हं, हं. बाराणी हां. हम्म.
आणि दा हे करायचे आणि रविवारी बाजार याचा असं आपलं जुन्नरचा बाजार मोठा असं, बैल बाजार, धान्य बाजार, सर्व मोठं एकमेव पेठ एक ती होती. तिथं सर्व करायचं, हे करायचं, असं होतं.
जुन्नरचं. हम्म, हम्म. बरं, आता नंतर अ, शिक्षण मुलांची कुठं झाली काय?
मुलांचे शिक्षण तळेगाव ढमढेरेला सर्व झाले तिथंच.
मग इथं आल्यानंतरच अ, हां हां
तिथं मुलं लहान होती ना, म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी तळेगाव ढमढेरेला बदली झाली माझी.
हां हां.
मग तिथं मी आल्यानंतर म्हणजे पोरं शाळेत गेला, एक मुलगा थोरला, हेमंत दातखिळे हेमंत म्हणून, त्याला इथं घातलं.
हम्म, हां हां. हं.
नंतर दोन नंबरची मुलगी वासंती, ती इथं तळेगावातच झाली का हे केलं.
हां हां हां
मग तीन नंबर शेखर आणि अंजली ही चार नंबरची मुलगी होती.
हां. चार नंबरचं.
एवढी जी शिक्षण इथं झाली, इथून झाल्यानंतर जसं ज्याचं पुढं होईल त्याप्रमाणे त्याला पुण्यात सेटल केलं.
हं.
मी शिक्षणाला ॲडमिशन घेतलं, डॉक्टरांना कॉलेज केलं
हां हां हं. हां, डॉक्टर. आणि मुलींचं शिक्षण कुठं झालं आता? सर्वि सर्व्हिसला आहेत का त्या?
पुण्यातच. नाही नाही, ते घरची पण एका मुलीचं माझ्या नारायणगावला जुन्नरला एजन्सी आहे जवळजवळ,
हं. हां हां.
Gas agency, तिचे जवळजवळ बत्तीस हजार कस्टमर आहे.
Gas agency. हं, हं.
एक मुलगा आहे तिला, एक मुलगी एम बी बी एस झाली, लग्न व्हायचंच अजून, तर त्याच्यानंतर ते करायची शेवटी.
हं. हां हां. हं. आणि दुसरी मुलगी?
दुसरी मुलगी हडपसरला दिली, गोले कंपनी.
हां, हडपसरला आहे का? गुले. हां
हा, आणि हे काळे कंपनी इथली काळे यांना दिलं.
हां हां.
गोल्यांची चांगली मुलगी, ती पोस्ट ग्रॅज्युएट आहे, परदेशात होती काही दिवस.
हं. परदेशात. अं, अण्णा, आता लग्न किती साली झालं तुमचं? नोकरी त्रेसष्ट साली.
माझं एकोणीसशे त्रेसष्टला
त्यावेळेस तुम्ही अं, नोकरीला कुठे होते?
कर्जतला होतं.
कर्जतला नोकरीला असतानाच लग्न झालं त्यावेळेस.
हा हा, लग्न सर्व्हिसला लागलो, लग्न झालं.
हं, हं.
त्याच्या हिचं आमच्या मुंबईलाच लग्न झालं माझं सर्व.
हं. कुठ?
तिचे वडील जे होते मं मंडळीचे, ते क्राफर्ड मार्केटला फळाचे मोठे व्यापारी दलाल होते.
हां हां हां.
त्याच्यामुळे ते तिकडं त्यांनी ना नारायणगावचेच तिकडे इकडे आमचे बाकीचे सर्व मग गावाच्या लोकांना माहीत होतं माझा स्वभाव मी कसा आहे हे ते.
म्हणजे नारायणगावचे. हां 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 हां
त्यांनी ते त्यांना सांगितलं, शेठ म्हणलं तुम्हाला एक स्थळ आहे चांगल्यापैकी.
हां हां
मग ते त्यांनी पाहिलं. आम्ही मुंबईला जायचे उन्हाळ्यामध्ये ना ते घरचे.
हां हां
आमचा जुन्नर तालुका आणि बहुतेक करून व्यापारी साईडचा आहे, भाजीपाला, तरकारी, फळांचा आणि बाजारपेठला कुठं मुंबईला धन व्यवसाय क्राफर्ड मार्केट म्हणजे आपलं.
हां हां. बरं. आणि आणि तुमच्या त्या परिसरात त्या अं, काळापासून टोमॅटोचा उत्पन्न खूप मोठं आहे.
टोमॅटोच्या नंतर झालं लोकांना पाहिजे. पहिलं महत्वाचं मग बटाटा, बटाटा करायचे, नंतर फळाचं जास्त असायचा, मग टोमॅटो सुरू झाले.
आधी बटाटा होता का? हां हां. हम्म. आणि तुमची तिथं जी शेती होती, शेती आहे जुन्नरला, ते तुमच्या शेतीमध्ये तुमचं काय उत्पन्न असायचं त्या काळात?
हा, आमच्या ज्वारी बाजरी बा ज्वारी नसं होत, बाजरी केली का मग बटाटे, लसूण आणि कांदे हे उत्पन्न बाग हे कसं.
हम्म, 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 हम्म,
आमच्याकडे पाण्याचा प्रश्न नव्हता, भरपूर पाणी असायचं, विहीर खोडी का पाणी, त्याच्यावरती शेती करीत होते आमचे भाऊ.
हम्म, हम्म. पाणी हा ते
म्हणजे असं झालं.
तर पहिले हम्म.
भाऊ मुंबईला असायचे काळाला, ते सीजन सिजनेबल असायचे.
हा हा.
एकदा शेतीची कामं उरकली की मग ते मुंबईला जायचे बहुतेक गावातले लोक व्यव व्यव व्यवसाय करायला, आंब्याचा याचा, हा फळांचा धंदा करायचे.
हम्म. हा हा. आंब, फुलं, फुलांचं. हम्म.
आणि मग जून जुलैला एक जण घरी असायचा, ते शेतीला यायचं, मग तिथून पुढचे माल हे करायची शेती असते.
हम्म, हम्म.
बरं, आता अं, हे सगळं आता तुमचं आयुष्य सत्तर अठ्ठ्याहत्तर म्हणजे एवढ्या वर्षाचं आयुष्य झाल्यानंतर मागं वळून पाहताना काय वाटतं की काय करायचं राहिलंय किंवा मुलांचे शिक्षण विक्षण बाकी सगळं व्यवस्थित झाले, आता काय आ- अड-
व्यवस्थित झालं. शेवटी पुढं काय झालं, इकडे शिरूर तालुक्यात दुष्काळ पडला ना आपला त्या टायमाला, त्यावेळा अटल बिहारी वाजपेयी, नंतर इकडं इथं आपल्या तळेगावला सुद्धा भेट झाली नाही त्याला एक शरद पवार ही तर
हम्म, हम्म, हम्म. हा, ते मातब्बर लोक त्यावेळेचे.
तर त्याला विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी आणि
हम्म,
पुणे जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करायचं का नाही म्हणजे त्यावेळेला चुकून नगरचा हे करीत आले आणि आमच्या कामावर आले कोल्हापूरला असताना विजी त्या टायमाला त्या लोकांना आता लेडीज त्याला लोक लोक बनले होते.
हम्म, हम्म,
आता अलीकडे म्हणलं की काय साहेब काय झालं, त्याच्या मला वाटतं मिलोच्या भाकरी दाखवल्या त्यांना अटल बिहारीला.
हम्म, हम्म. हा
इथं सभा झाली मोठी आहे बाबा, खूप हे झालं.
हा हा
अटल बिहारी विरोधी पक्ष नेते होते ना त्यावेळेला, ते हे झालं.
ना, हॉटेल त्यावेळेस मोठे नेते होते.
मग पुढं पुढं हे होत गेलं.
त्याच्यानंतर मग अं, दुष्काळी तालुका म्हणून शिरूर ता तालुक्याला अं, जाहीर केलं.
प्रथम आणि पहिलं काम माझं पाहिजे एका नगरवर लगेच मंजुरी देऊन टाकली त्यांना.
हम्म, हम्म, हम्म,
झालं भरपूर लोकांना मग व्यवस्थित काम एवढं हे झालं. पुढं पुढं तालुक्यावर लक्ष झालं शेवटी.
हम्म, हम्म,
आणि प्रत्येक ह्या भागातले लोक बागायतदार मोठे असायचे, प्रामाणिकपणा फार होता त्यावेळेला इथं गावाची.
हम्म, हम्म. येतं ना.
आता नाही म्हणा, आता काय सर्व नव न्यू नव पिढी आली, पण त्याला फार हे असायचे, फार मानायचे एकमेकाला, काय असलं कारण असं झालं काय.
हा, नवीन पिढी आले. जु जुने लोक चांगले होते. हम्म. चला आता आपण थांबू.
हां
अं, मुलाखत संपली असं आपण जाहीर करू आणि.
बर.